बैठक झाल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे बोलतायत.
प्रमाणपत्र द्या, अशी एक नवी मागणी आता जरांगे पाटील पुन्हा एकदा करतात.
नाही, असं नाही आहे. शासन निर्णयामध्ये स्पष्टता आहे की कुठली तरी जशी एखादं ॲफिडेविट दिलं, ॲफिडेविट दिल्यावरही कुठल्या तरी ब्लड रिलेशनमध्ये तुम्हाला कुणबी जातीचा प्रमाणपत्र मिळाला आहे किंवा कुणबी जातीची नोंद आहे, कुणबी जातीची नोंद आहे, शेवटी ॲफिडेविट दिलं, ॲफिडेविट दिल्यानंतर मात्र त्यांना ॲफिडेविट सोबत ज्यांचे नातेसंबंध आहे त्या नातेसंबंध असणाऱ्या व्यक्तीचं काहीतरी पुरावा कुणबी असल्याचा हा जोडून ते वंशावळ समितीकडे आणि वंशावळ समितीने मग SDOकडे या ठिकाणी द्यायचा आहे. त्यामुळं कधी कधी कुठल्याही प्रेशरमध्ये जाऊन कुठलंही प्रमाणपत्र येऊ नये. जे नियमाने आहे, जे नियमाने प्रमाणपत्र आहे, जे कुणबी जाती कुणबी नोंदी आहे त्यांनाच मात्र प्रमाणपत्र मिळावं असा त्या GRचा अर्थ आहे.
छगन भुजबळांना जेलमध्ये टाकण्यात यावं असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणतायत.
ज्या नोंदी सापडलेल्या आहेत,
त्यामुळे कसं बघताय? कारण की ज्या पद्धतीने खरं तर छगन भुजबळ याला वारंवार विरोध करतात, त्यामुळे जरांगे पाटील म्हणतात की त्यांना आता जेलमध्येच टाका.
नाही, जरांगे पाटील काय बोलले, त्यांच्या म्हणण्यावर कोणाकोणाला जेलमध्ये टाकायचं आहे हे आता राजकीय भाग होईल, त्यामुळे मी काही राजकीय बोलणार नाही. मी समितीचा अध्यक्ष आहे, त्यामुळं कुणी राज्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही. राज्यामध्ये ओबीसी मराठा समाज आमोरसमोर येणार नाही. समाजामध्ये असं कोणी वातावरण तयार करू नये, ओबीसी मराठा असे वातावरण तयार करू नये. नियमाने आहे त्या गोष्टी सरकार करताय आणि मला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्र्यावर, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीवर ओबीसी समाजाचा विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय करणार नाही आणि मराठा समाजामध्ये ज्या कुणबी नोंदी आहे त्यांच्याबद्दलही जो स्पष्टता आहे त्याबद्दलही कुठलाही चुकीचा निर्णय होणार नाही. या समितीचा ओबीसीच्या मंत्रिमंडळ उपसमितीचा संपूर्ण विश्वास मुख्यमंत्र्यावर आहे. महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीचा विश्वास देवेंद्र फडणवीसजीवर आहे, त्यामुळं कुठलाही ओबीसीवर अन्याय होणार नाही याचा मला विश्वास आहे.
ज्या 58 लाख नोंदी सापडलेल्या आहेत, ज्या
भुजबळ म्हणतायत की कोर्टात जाणार आहेत, तर त्यांचं मन
श्वेतपत्रिका काढण्यात यावं.
58 लाख नोंदी सापडल्या आहेत, ज्या 58 लाख नोंदी सापडल्या आहेत त्याची श्वेतपत्रिका काढण्यात यावी असा सुद्धा एक मुद्दा आल्याचं कळतंय.
वळवण्यात काही यश मिळालं की नाही?
नाही, 58 लाख नोंदी कुठल्या आहेत? शिंदे समितीने सर्व नोंदी तपासून सर्व नोंदीचा संपूर्ण सर्वेक्षण करून त्या नोंदीबद्दलचा संपूर्ण अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर केलेला आहे. त्यामुळे एकदा मंत्रिमंडळासमोर शिंदे समितीने अहवाल सादर केला की तो अहवाल क्लोज होतो, तो अहवाल क्लोज होतो.
तो अहवाल रिओपन होऊ शकत नाही. ऑलरेडी शिंदे समितीने मंत्रिमंडळासमोर किती नोंदी याच्याबद्दलचा ऑलरेडी अहवाल सादर केला आहे. आता 58 लाख वगैरे जो विषय आणताय हा वेगळा विषय आहे, पण ऑलरेडी कुणबी समिती शिंदे साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी तयार केली होती, त्या समितीचा रिपोर्ट गव्हर्नमेंटकडे आहे, त्यामुळे आता ते रिओपन होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये आता हे जे नवीन आपण म्हणतो हैदराबाद गॅजेट, याच्यामध्ये काय म्हटलं आहे, हैदराबाद गॅजेटमध्ये आजच्या आमच्या बैठकीमध्ये जे काही सामाजिक न्यायाच्या सचिवांनी सांगितलं की याच्यामध्ये तुम्हाला ॲफिडेव्हिट दिलं तर काय, ॲफिडेव्हिटवर एक प्रमाणपत्र द्यावं लागेल कुणास तरी. म्हणजे तुम्ही मी ॲफिडेव्हिटवर सांगितलं की कुणबी जातीचा आहे, कुणबी नोंद आहे माझी, पण तुमच्या नातेसंबंधात तुमच्या ब्लड रिलेशनमध्ये तुम्ही कुठली तरी नोंद आहे का याचा सुद्धा पुरावा ॲफिडेव्हिटसोबत जोडावा लागेल आणि तो गाव समितीने आणि तो वंशावळ समितीने मान्य करावा लागेल, मगच त्या ठिकाणी ADO प्रमाणपत्र देईल.
सर, राजकीय आरक्षण देखील याच्यातून कुठेतरी होईल असं म्हटलं जात आहे.
भुजबळांनी भुजबळांनी अनेक आक्षेप घेतलेले आहेत. या आक्षेपांना घेऊन ते कोर्टात जाणार म्हणतायत, तर त्यांचं मन वळवण्यात समितीला यश आलंय का?
नाही नाही, प्रत्येकाचा अधिकार त्यांना आहे. भुजबळांनी काय करावं त्यांचा तो त्यांना अधिकार प्राप्त आहे. ही समिती जी आहे ही एका पॅरामीटरवर काम करणार आहे. ही समिती ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही किंवा शासनाने मान्य केलेल्या ओबीसी समाजाच्या सोयी सवलती, जसं आता जे बजेट अलॉट केलं होतं ओबीसीच्या मंत्रालयाला 750 कोटी, त्यातलं 10% किंवा 20% निधी डिस्बर्स झाला. हा 100% निधी मार्चपर्यंत मिळाला पाहिजे. याकरता ओबीसी मंत्रालयाला आणि वित्त मंत्रालयामध्ये समन्वय करायचा आहे. 3500 कोटी रुपये आजच्या डेटला 3500 कोटी रुपये सरकारने ओबीसी मंत्रालयाला द्यायचे आहे. त्याबद्दलच्याही महत्त्वाचे विषय या ठिकाणी चर्चेला झाले. ही बैठक काही एकटी मराठा आणि ओबीसीच्या केवळ या दोन समाजामध्ये काही तेढ निर्माण करणारी बैठक नाही आहे. या बैठकीमध्ये संपूर्ण सांगोपांग योजना म्हणजे जवळपास 12-14 विषयावर चर्चा झाली आहे आणि मंत्री छगन भुजबळ साहेब अध्यक्ष असताना त्याही उपसमितीने घेतलेल्या निर्णयावर चर्चा झाली आहे. त्यामुळं ही स्पष्टता आहे, ही मंत्रिमंडळ उपसमिती महाराष्ट्राच्या 18 पगड जाती 12 बोलतेदार समाजाला न्याय देण्याकरता आमचं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथजी अजितदादासोबत आम्ही या ठिकाणी या ओबीसी समाजाला न्याय मिळवून देण्याकरता या समितीची जी कॅबिनेट सब कमिटीची पूर्ण काम त्यावर आम्ही करणार आहोत.
सर, राजकीय प्रश्न राजकीय.